माझ्या कमेंटमुळे ह्याची रील व्हायरल होते.
zapuk zupuk आलाय मार्केटमध्ये, त्याचा
हा,
हा
विचार करा.
जान्हवी किल्लेकर कुठं, घनश्याम दरोडे कुठं, काय संबंध आहे हिच्या कमेंटमुळे?
महत्वाचा मुद्दा.
हा भले आम्ही किती दिसू किती नाही हे सरांनाच माहिती आहे, केदार सरांना. पण जिथं सूरज भाई ना तिथं आवाज देऊ ना तिथं आपण उभं राहू.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वाजीव दादा हे सॉन्ग लवकरच तुमच्या भेटीला आलेलं आहे आणि माझ्या मते खूप छान झलक पाहिली आम्ही आणि तिघांनी राडे केलेत. माझ्या मते जेवढे बिग बॉसमध्ये राडे बघायला मिळाले तेवढेच या गाण्यात फुलन वाजवलंय तुम्ही. सूरज, एक गाणं ऑलरेडी आलेलं आहे, त्या तेच ऑलरेडी खूप वाजतंय आता.
हा, दोन आलते.
हां.
माझा एक रॅप आलता, मी बोलताना कुठे zapuk zupuk आणि चटक चांदणी दुसरं एक गाणं आलंय.
येस. हम्म. हम्म.
आता ही माझं तिसरं गाणं येतंय वाजीव दादा डंग डंग.
हम्म.
आता मी खुश झालोय की आता ही गाणं लय वाजणार.
पण माझ्या मते जेवढं zapuk zupuk अ, गाण्यात जेवढ्या एनर्जीने नाचलाय तेवढ्या एनर्जीने यात आम्हाला पाहायला मिळतो. सो तुझी ती स्टाईल तू फॉलो केली आहेस
ती माझी अख्खी स्टाईल फॉलो केली मी. दिसन तुम्हाला पंचवीस एप्रिल आणि ह्याच्यात बी.
या गा- या गाण्यात ओके.
हम्म.
आणि जान्हवी आणि पुढारी, खरं तर छोटीशी झलक आहे तुम्हा दोघांची, पण म्हणतात ना की ते रियुनियन झालंय बिग बॉसचं, वैभव पाहायला मिळतोय, अ, सगळेच जण आहेत. सो जेव्हा सांगितलं केदारदादांनी की एवढ्याशा शॉर्टसाठी यायचंय, काय वाटलं? आणि माझ्या मते बाकी कुठल्या वेळेला तुम्ही एवढ्याशा शॉर्टसाठी कदाचित गेला नसतात, पण या गाण्यात आलाय.
नाही. अगदीच यार, सूरजची फिल्म आहे आणि केदार सर आहेत, केदार सरांची फिल्म आहे. सो अगदीच म्हणजे सांगताना सांगितलेलं की गेस्ट अपिअरन्स आहे, कराल का?
हम्म.
म्हटलं हो, म्हणजेच काय की सूरजची फिल्म आहे आणि आपण तर पाहिजेच ना zapuk zupuk मध्ये, थोडंसं एक झलक का होईना पण पाहिजेच.
हम्म. हम्म. हम्म.
सो लगेच होकार.
आम्ही मी कॅप्टन झालतो ना बिग बॉसच्या घरात, तेव्हा अख्ख्यांनी zapuk zupuk टाईल केली ती, माझा पॅटर्न बघितलंच असेल तर.
हा. हो, हो, हो.
माझी फॅमिली माझ्या ह्या गाण्यात आहे, तर मला किती आनंद झालेला आहे, तर सोबत आम्ही डान्स केला.
बरोबर. पण शिकवावं लागलं थोडंफार का सूरजने कदाचित तुम्हाला शिकवलं असेल की पॅटर्न?
सूरजनेच आम्हाला शिकवलाय.
सूरजने आम्हाला शिकवलं ही जी स्टेप आहे ना, मला आधी कळलं नाही की काय, फटाफट ते कोरिओग्राफर सांगून गेले.
हां.
नंतर अगं हे असं पकड, हे कॉलर असं, मग हे आणि मग
ह्या गाण्यात मी तिला शिकवलं, ह्या गाण्यात मी तिला शिकवलंय
तू कोरिओग्राफर बनलायस त्यांच्यासाठी.
हो.
आणि नंतर बिग बॉस मध्ये हिने मला शिकवलेलं.
<laughs> हो, ते बिग बॉसचं आमचं जे गाणं हिट झालेलं तेव्हा मला झालं की आता सूरजकडून मी डान्स कसा करून घेऊ, आणि मला तो पार्टनर दिला, मला खूप टेन्शन आलेलं.
ते गाणं लय हिट झालं कोंबडी परत.
म्हटलं आणि माझं असं होतं की माझं त्या सुपर डुपर हिटच झाला पाहिजे.
हिच्या डोक्यात एकच टेन्शन, ह्यो कसा करेल. हम्म.
मग म्हटलं सूरजला जर गाणं शिकवायचं तर ते त्याच्याच गुलीगत पॅटर्नने मला ते शिकवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी त्याच्याच सगळ्या स्टेप्स घेतल्या, ज्या की ते खूपच हिट झालं. आणि गाणं
ती मला असं उचलायचं होतं, पण मी तिला गालक्याने फिरवलं.
असं ते, ती त्याची स्टाईल होती आणि ते हिट झालं.
आणि तो सीन आम्हाला अजून पण आठवतोय. आम्ही प्यारी दादा सगळे बसलो होतो आणि सूरज भाईचा नियम काय, जेव्हा गाणं वाजेल तेव्हा मी ऍक्शन करेन.
हम्म.
आणि बिग बॉसनी एकदाच गाणं वाजवलेलं.
अगं हो, तो तो ना रिहर्सल करायला तयारच होईना.
परत वाजवलं.
म्हणलं अरे Practice तर करूया, प्रॅक्टिस तर करूया.
ऑन the spot.
नाही नाही, मला जेव्हा गाणं वाजेल ना तेव्हाच मी करेन. आणि गाणं वाजत नाही ना तिथे, आम्हाला एकदाच ऐकवलं जातं आणि दिवसभर असंच
नाही. हो.
ते गाणं बसवायचं तेवढं.
तोंडाने गाऊन गाऊन तुम्ही प्रॅक्टिस करा.
बरोबर.
म्हटलं अरे नाही वाजणार आता गाणं. नाही नाही, गाणं वाजेल तेव्हाच मी करीन.
त्या मॅडम जाम टेन्शन मध्ये, बाई करायचं कसं, हा गाणे तर वाजना, सूरज
म्हटलं ठीक आहे.
तीच बिग बॉस हिला टास्क द्यायचा,
भाई म्हणायचं.
हां.
की suraj chavan करून घ्या आता.
पण जेव्हा हे सगळे सेटवर आले, अर्थात तू मगासपासून हे सांगतोस की जेव्हा आले तेव्हा खूप शॉकिंग होतं तुझ्यासाठी, पण बाकीच्या मित्रमंडळींना पण मिस केलंस की नाही? जेवढे आहेत तेवढे तर आहेस, पण बाकीचे मित्रमैत्रिणी, तुझी टीम यांना मिस केलंस?
त्यांना अख्ख्यांना मिस केलं, पण त्यांची कामं होती त्यामुळे त्यांना जमलं नाही.
हम्म. हम्म.
पण ह्यांची बी कामं होती, पण ती आली माझ्यासाठी. हम्म.
ओके.
आम्ही म्हणजे मी एक genuinely हा म्हणजे मी एक जेन्युइनली सांगतो, आम्ही एक ठरवलं होतं की सूरज भाईंचा सिनेमा आहे,
Point to be noted. <laughs>
हम्म.
पूर्ण फुलाची पाकळी, आपण फोन आला की लगेच जायचं ना, आम्हाला आला त्या सिनेमाचा भाग होता आला. हा भले आम्ही किती दिसू किती नाही हे सरांनाच माहिती आहे, केदार सरांना, पण जिथं सूरज भाई ना तिथं आवाज देऊ ना तिथं आपण उभं राहू. हो, को, को.
पण जान्हवीला एक विचारेन, कारण नेहमी ह्याच्या रील्सवर मी बघितलं तुला कमेंट करताना, सो आता मला तुझी खरी कमेंट जाणून घ्यायची.
हे आज आहे. हा
नेहमी काही ना काहीतरी कमेंट करतेस, त्याच्यासोबतच नाचायचं
नाही नाही
हो हो, अगं काहीही टाकतो ना,
होतं.
हा. हो.
म्हणजे त्याला अर्थ असतो का त्या रीलला? त्याचे वर्डिंग्स कुठे जात आहेत, ते गाणं भलतीकडेच जाते, ह्याचे ऍक्शन भलतीकडेच, म्हणजे का बघावं हा का त्रास आम्हाला?
आता असं आहे, मी या व्हिडिओवरती पा बोलत नाही कारण माझ्याकडे तेवढा टायमिंग नसतो की जान्हवी मॅडम काय करतात काय नाही. आता मी तुमच्या संग बोलतोय तरी बिचारी माझं तोंड दाबते.
जाऊ द्या, त्या बिग बॉस गेला झाला
हा का
नाही, आणि सगळ्यात महत्वाचं
गेम.
एवढं नाही.
म्हणजे माझ्या कमेंटमुळे ह्याची रील व्हायरल होते.
zapuk zupuk आलाय मार्केट मध्ये, त्याचा
हा
हा
विचार करा.
जान्हवी किल्लेकर कुठं, घनश्याम दरोडे कुठं, काय संबंध आहे?
महत्वाचा मुद्दा.
हिच्या कमेंटमुळे माझी रील व्हायला झाली.
तुमची भांडणं चालूच राहतील, पण मला खूप टायमिंगचं लिमिट आहे, त्याच्यामुळे सूरज माझ्या मते खूप छान सिनेमा तू घेऊन येतोस प्रेक्षकांसाठी तुझ्या लाडक्या, आणि आत्ता सॉन्ग आउट झाले तुझ्या सगळ्या गाण्यांवर.
माझे फॅन एकच करणार नाही की थिएटर मध्ये गेलं ना पोट धरून हसणार नाही, आनंद त्यांना भेटणार नाही, खुशी बी भेटणार आणि दुःख बी भेटणार नाही, कारण डोळ्यातनी पाणी येणार नाही.
हम्म. हम्म.
ते तेव्हा थिएटरला जात्यान, तेव्हा सूरज चव्हाणला बघत्यान, त्याच्या बलत त्या बिग बॉस म्हणजे पिक्चर मध्येच आत घुसत्यान, असं होणार नाही ते थिएटर मध्ये आत.
हम्म.
क्या बात.
नक्कीच, आणि शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्या टीमला आणि पूर्ण सिनेमाला. Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you.
धन्यवाद, धन्यवाद मनापासून.